साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. लहानांपासून मोठ्यांपर्यंतचे लाडके, त्याचबरोबर कोणतीही पूजा असो त्यामध्ये प्रथम पूजनीय म्हणजे आपले गणपती बाप्पा. हिंदू देवतांमध्ये हत्तीच्या डोक्यावरील गणपतीचे रूप जितके आपल्याला पटकन ओळखता येते किंवा प्रतिकात्मकदृष्ट्या आपल्याला गहन असते तितके दुसरे कोणतेही रूप नाही. आणि जे लहान मुलं आहेत त्याच्या खेळकर प्रतिमेकडे आकर्षित होतात, कलाकार त्याच्या भव्य स्वरूपाने प्रेरित होतात आणि भक्त प्रत्येक नवीन सुरुवातीपूर्वी त्याला नमन करतात. परंतु या प्रिय स्वरूपाखाली निर्मिती, विनाश आणि परिवर्तनाची एक गूढ कहाणी दडलेली आहे, ते तुम्हाला माहिती आहे का? किंवा बघा, गणपती बाप्पांना हत्तीचंच का तोंड दिलेलं आहे, माणसाचं तोंड का नाही, त्यांचं मूर्ती अशी का असते, तिला हत्तीची तोंड का आहे, याबद्दलचे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना हत्तीचे तोंड का लावलेले आहे, माणसाचे का नाही, याबद्दलची कहाणी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले लाडके गणपती बाप्पा हे दैवी बुद्धिमत्ता, स्थिर शक्ती आणि निशर्त करुणेचे अवतार आहेत. प्रत्येक प्रार्थना असेल, कोणतीही विधी असेल किंवा महत्त्वाचे जे कार्य असतील त्यांच्या सुरुवातीला प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण केलं जातं, त्यांची पूजा केली जाते. हे विघ्नहर्ता म्हणजे आपले अडथळे दूर करतात आणि कोणत्याही कार्याची एक सुरुवातीचे म्हणजे आरंभाचा स्वामी म्हणून देखील गणपती बाप्पा ओळखले जाते. स्पष्टता, संरक्षण आणि यशासाठी त्यांच्या उपस्थितीचं आवाहन आपण करत असतो. देवी पार्वतीपासून गणपती बाप्पा जन्मलेले आहेत. गणपती बाप्पांचा जन्म कसा झालेला आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओत पोस्ट केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आध्यात्मिकदृष्ट्या भगवान शिव यांच्याशी जोडलेले गणपती बाप्पा हे एक वैश्विक तत्व आणि एक खोलवर वैयक्तिक देवता आहे. तो जागरूकतेच्या पहिल्या ठिणगीचे प्रतिनिधित्व करतो, जो आत्म्याला जीवनातील गुंतागुंतीतून मार्गक्रमण करण्यास अनुमती देतो. गणपती बाप्पाचे भाऊ म्हणजेच कार्तिकेय धैर्याचे प्रतीक आहे, तर गणपती बाप्पा विचार, बुद्धी आणि विवेकाच्या आंतरिक जगावर राज्य करतात. गणपती बाप्पा बघायला जरी आपल्याला बालस्वरूपात दिसतात किंवा खेळकर दिसतात, आकर्षक असतात, तरी त्यांचं सार हे एक गहन आहे. गणपती बाप्पा मूलाधार चक्राचा मूळ ऊर्जा केंद्राचे रक्षक आहे, जो भक्ताला चेतनेच्या उच्च अवस्थांकडे जाण्यापूर्वी स्थिरतेत आधार देत असतो. गणपती बाप्पाच्या जन्माची कथा ही हिंदू धर्मातील सर्वात गूढ आणि प्रतिकात्मक कथांपैकी एक कथा आहे.
ही कथा केवळ देवता कशी अस्तित्वात आली याची कथा नाही, तर अहंकार, ओळख आणि परिवर्तन आणि दैवी जागरणाचे एक शक्तिशाली रूपक आहे. तर शिवपुराणानुसार जेव्हा देवी पार्वतीला स्नान करताना एकांतवास हवा होता, तेव्हा तिने शरीरावर लावलेल्या हळदीच्या लेपनापासून म्हणजे चंदनापासून एक मूर्ती तयार केली आणि गंगेने त्याच्यामध्ये प्राण फुंकले. तिच्या स्वतःच्या दैवी ऊर्जेने ओतप्रोत झालेलं हे मूल म्हणजे गणपती बाप्पा. प्रेम आणि हेतूने जन्मलेले हे मूल गणेश होते. तिने त्याला तिच्या घराचे रक्षण करण्याची आणि कोणालाही आत येऊ न देण्याची सूचना केली. नशिबाने ठरवल्याप्रमाणे भगवान शिव म्हणजे पार्वती मातेचे पती भगवान शिवशंकर घरी आले आणि मुलाला आपण कोण आहोत हे माहीत नसतानाही त्याने त्यांना प्रवेश नाकारला. त्यानंतर एक गैरसमज निर्माण झाला आणि भगवान शिवशंकर तुम्हाला माहितीच आहे किती क्रोधित होतात आणि त्यांच्या क्रोधाच्या लाटात शिवाने त्या मुलाचं डोकं तोडलं. जेव्हा पार्वती मातेने हे दृश्य बघितलं तर ह्या घटनेनं पार्वती मातेचं हृदय खूप दुखावलं गेलं. आकाशीय संतुलन पार्वती मातेनं बिघडवलं. पार्वती मातेचं दुःख शिवजींना बघवलं नाही. जीवन आणि वैश्विक सुव्यवस्था पुनर्संचयित करण्यासाठी भगवान शिवाने आपल्या सेवकांना उत्तरेकडून तोंड करून सापडलेल्या पहिल्या सजीव प्राण्याचं डोकं आणण्याची आज्ञा दिली. जेव्हा ते सेवक पहिला सजीव प्राणी शोधण्यासाठी निघाले तर पहिला त्यांना भेटला हत्ती. तर हत्ती म्हणजे ज्ञान आणि स्मृतीचं प्राचीन प्रतीक आहे. मग त्या हत्तीचे डोकं मुलाच्या शरीरावर लावले, ज्यामुळे बुद्धीचा देव आणि अडथळे दूर करणारा गणेश निर्माण झाला. गणपती बाप्पाची निर्मिती झाली. जे एक मिथक वाटते ते खरे तर मानवी परिवर्तनाचा नकाशा आहे. दैवी चेतना जागृत होण्यासाठी अहंकार काढून टाकला पाहिजे. मानवी जीवनात अहंकार असतो, त्यामुळे हत्तीच्या डोक्याचं प्रतीक अहंकार दूर करण्यासाठी मूळ मानवी जे डोकं आहे ते काढून टाकलं गेलं आणि त्यामधून गणपती बाप्पांची निर्मिती झाली. तर भगवान गणपती बाप्पांचं डोकं हे दैवी विचित्रतेपेक्षा जास्त आहे, पण ते एक परिवर्तन, ज्ञान आणि आध्यात्मिक शक्तीचं एक मोठं प्रतीक आहे, शक्तिशाली प्रतीक आहे. गणपती बाप्पांचं ज्यावेळेस पार्वती मातेने आंघोळ करताना त्यांच्या अंगाचा मळ काढण्यासाठी चंदन लावलं, त्या चंदनाच्या लेपनापासून ती मूर्ती बनवली. गंगा मातेने म्हणजे पार्वती मातेच्या मोठ्या बहिणीने गंगादेवीने त्या बाळामध्ये प्राण फुंकले. त्यावेळेस गणपती बाप्पांमध्ये जीव निर्माण झाला. गणपती बाप्पा एक मुलाच्या स्वरूपात तयार झाले आणि त्यावेळेस पार्वती मातेने त्यांचं नाव विनायक ठेवलेलं होतं. आणि जेव्हा ही घटना घडली, गणपती बाप्पांना हत्तीचं तोंड दिलं गेलं, तेव्हापासून गणपती बाप्पाला गजमुख असं नाव पडलेलं आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की गणपती बाप्पांना हत्तीचं तोंड का लावलेलं आहे. गणपती बाप्पांचे आपण वेगवेगळे मंत्र जपतो. कोणतंही कार्य असेल तर त्यांना पहिली पूजेचा मान देतो. तर जेव्हा तुमच्या आयुष्यात काही अडथळे असतील तर त्यावेळेस तुम्ही ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकतो. त्या मंत्राचा अर्थ असा आहे, सर्व अडथळे दूर करणाऱ्याला मी नमस्कार करतो. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. आपल्या प्रत्येक कामातील किंवा आपल्या आयुष्यातील विघ्न दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. फक्त आपण प्रामाणिक मनाने, भक्तीने आणि मनापासून त्यांची सेवा करायला पाहिजे. तर हा मंत्र जो आहे ओम गं गणपतये नमः याचा जप नक्की कधी करायचा? दररोज तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करत असाल त्यावेळेस, किंवा कोणत्याही कामाची सुरुवात, नवीन कामाची सुरुवात करत असाल त्यावेळेस तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. त्यापासून आपल्याला काय फायदे होतात? आपले जे मार्ग आहेत ते मोकळे होतात. आपल्या मनात जो काही अंतर्गत गोंधळ सुरू असतो तो दूर होतो आणि आपलं कामावरती लक्ष केंद्रित केलं जातं. तर असे हे बुद्धी, शक्ती आणि युक्तीची देवता म्हणजे गणपती बाप्पा, रिद्धिसिद्धीचे पती. तर गणपती बाप्पांची जेव्हा स्थापना होते गणेशोत्सवात त्यावेळेस त्यांच्या मागोमाग गौरी आवाहन, गौरीपूजन केलं जातं. तर या गौरी आणि गणपती बाप्पा यांचं नक्की नातं काय आहे? गौरी म्हणजे गणपती बाप्पाची आई आहे का, की बहीण आहे, की बायको आहे? असे प्रश्न तुमच्या मनात तयार झालेले असतील. यांना महालक्ष्मी का म्हटलं जातं गौरींना? तर त्याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांना माणसाऐवजी हत्तीचं तोंड का दिलं, किंवा मग गणपती बाप्पांचं तोंड हत्तीचं का नाही, अशी सर्व माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.